भारत सरकारने अलीकडेच बेटिंग ॲप्सवर बंदी घातलेली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का क्रिकेटमधल्या बेटिंगचा इतिहास किती जुना आहे? आजपासून तब्बल साडेतीनशे वर्षांपूर्वीसुद्धा इंग्लंडमध्ये cricket सामन्यांवरती सट्टा लावला जात होता. किंबहुना क्रिकेटचा जो इतका विकास झालाय त्याच्यामागे सट्टेबाज हे एक मुख्य कारण आहे. क्रिकेटमधल्या सट्टेबाजीच्या इतिहासावरच आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पण त्यापूर्वी एक छोटीशी आठवण करून देतो. क्रिकेटच्या इतिहासाचे दोन भाग प्रकाशित झालेत, हा तिसरा भाग आहे. जर पहिले दोन भाग तुम्ही पाहिले नसाल तर वरती कार्ड्समध्ये लिंक देतो आहे, नक्की जाऊन पहा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, आवडलं तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. तर सोळाशे चाळीसच्या दशकामध्ये इंग्लंडमध्ये गृहयुद्ध सुरू झालं होतं. त्याचा शेवट झाला सोळाशे एकोणपन्नासमध्ये इंग्लंडचा राजा चार्ल्स पहिला ह्याच्या शिरच्छेदाने. त्यानंतर ऑलिव्हर क्रॉमवेल ह्याच्या नेतृत्वाखाली कॉमनवेल्थ सरकारची सत्ता आली. ही सत्ता सोळाशे एकोणपन्नास ते सोळाशे साठ इतका काळ टिकली. हा काळ इंग्लंडमधल्या सामाजिक आणि सांस्कृतिक उलथापालथीचा होता. नवीन कॉमनवेल्थ सरकारने नैतिक काटेकोरपणा आणि धार्मिक भक्तीवरती भर दिला. बेकायदेशीर सभा आणि अपवित्र मनोरंजनावर कठोर बंदी घातली. विशेषतः फुटबॉलसारख्या उच्छृंखल आणि गोंगाट करणाऱ्या खेळांना आळा घालण्यासाठी विशेष कायदे केले. रविवारचा सबात म्हणजे चर्चमध्ये जाणं, धार्मिक धार्मिक प्रार्थना वगैरे करणं, हे सगळं काटेकोरपणे पाळलं जावं अशी ह्या नवीन सरकारची इच्छा होती. आणि नेमका रविवार हाच कामगारांचा सुट्टीचा दिवस होता आणि त्याच दिवशी ते cricket खेळू शकत होते. पण सरकारी इच्छेमुळे त्यांना cricket खेळण्यासाठी वेळ कमी मिळू लागला आणि क्रिकेटची लोकप्रियता काही काळासाठी कमी झाली. असं असलं तरी ही दडपशाही पूर्णतः सार्वत्रिक नव्हती. विंचेस्टर आणि सेंट पॉल सारख्या शाळांमध्ये जिथे नोबल वर्गातली मुलं शिकत होती तिथे क्रिकेटला शारीरिक आणि नैतिक शिक्षणाचा भाग मानलं जायचं. ऑलिव्हर क्रॉमवेलच्या ह्या कॉमनवेल्थ सरकारने क्रिकेटवर स्पष्ट बंदी घातल्याचे काही उल्लेख सापडत नाहीत. उलट असे उल्लेख सापडतात की रविवारच्या सॅबथमध्ये अडचण न आणता जर तुम्ही cricket खेळू शकत असाल तर खेळा, अशी परवानगी त्या काळातले अधिकारी देत होते. आणि ह्याच काळामध्ये कुलीन वर्गाने, म्हणजे इंग्लंडमध्ये ज्यांना नोबल्स म्हणतात त्या नोबेल लोकांनी, नोबेल वर्गाने गावागावामध्ये क्रिकेटमध्ये भाग घेणं सुरू केलं होतं. ही स्थिती साधारण पर्यंत टिकली. साठमध्ये चार्ल्स दुसरा हा इंग्लंडचा राजा म्हणून गादीवर आला आणि त्यानंतर क्रिकेटची लोकप्रियता झपाट्याने वाढायला लागली. नोबेल वर्ग मोठ्या प्रमाणात क्रिकेटमध्ये सहभागी होऊ लागला आणि त्याबरोबरच सुरुवात झाली जुगाराला, सट्टेबाजीला. सोळाशे चौसष्टमध्ये कॅव्हलियर संसदेने एक गेमिंग ॲक्ट पारित केला.
आणि त्यामध्ये त्यांनी क्रिकेटवरच्या सट्टेबाजीला मर्यादा घातली. एका बेटची, एका पैजेची मर्यादा शंभर पाऊंड इतकी ठेवली. आता लक्षात घ्या, हे शंभर पाऊंड सोळाशे चौसष्ट मधले आहेत. आज त्याची किंमत एकोणीस हजार ते वीस हजार पाऊंडांच्या दरम्यान होते. म्हणजे ही मर्यादा घालण्यापूर्वी लोक कितीचं बेटिंग क्रिकेटवरती करत होते असतील ह्याची कल्पना येऊ शकते. पण ह्या मर्यादेमुळे सुद्धा काही बिघडलं नाही आणि सतराव्या षटकाचा शेवट येता येता cricket हे सट्टेबाजांच्या दृष्टीने एक महत्त्वाचं आणि मोठं आकर्षण झालं होतं. फ्लाइंग पोस्ट नावाच्या एका वृत्तपत्रामध्ये ससेक्स परगण्यात झालेल्या एका ग्रेट मॅचचा उल्लेख आढळतो. त्याला ग्रेट मॅच असं म्हटलंय कारण पहिल्यांदा ह्या उल्लेखानुसार दोन संघांमध्ये अकरा अकरा खेळाडू खेळले होते. आणि गंमत म्हणजे ह्या सामन्यावरती बेटिंग झालं होतं. प्रत्येक बाजूने पन्नास गिनी एवढी रक्कम पैज म्हणून लावली गेली होती. सोळाशे सत्त्याण्णवचा हा उल्लेख वर्तमानपत्रामधला क्रिकेटचा सर्वात जुना उल्लेख आहे. सोळाशे शहाण्णव पर्यंत इंग्लंडमध्ये प्रेस कंट्रोल कायदा होता, त्यामुळे प्रेसला स्वातंत्र्य नव्हतं. पण सोळाशे शहाण्णव साली तो कायदा संपुष्टात आला आणि वर्तमानपत्र वेगवेगळ्या बातम्या देऊ लागली, त्याच्यामध्ये क्रिकेटचाही समावेश झाला. पण गंमत अशी की पुढची जवळपास पन्नास वर्ष वर्तमानपत्रांनी ज्या बातम्या दिलेल्या आहेत त्यामध्ये क्रिकेटच्या सामन्यांचे तपशील फारसे आढळत नाहीत, तर बेटिंगचे तपशील आढळतात. अठराव्या शतकात क्रिकेटचा खेळ गावागावात खेळला जाण्यापासून राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचला आणि जुगाऱ्यांसाठी हा महत्त्वाचा बदल होता. त्यांना क्रिकेटमधली पैसा कमावण्याची पोटेन्शियल कळली होती, त्यामुळे त्यांनी स्वतःचे संघ निर्माण करायला सुरुवात केली. अट्टल जुगारी लोक स्थानिक लेव्हलवरचे चांगले चांगले खेळाडू निवडून त्यांची स्वतःच्या मालकीची अशी टीम तयार करू लागले आणि त्या टीमवर पैसा लावून पैसे मिळवू लागले. ह्याच प्रकारातून काउंटी क्रिकेटची सुरुवात झाली, जे आजही इंग्लंडमध्ये आणि संपूर्ण जागतिक स्तरावरच फार प्रसिद्ध आहे. सतराशे नऊ मध्ये केंट विरुद्ध मिडलसेक्स, लंडनचा एक भाग, ह्या दोन परगण्यांमधल्या संघांमध्ये झालेला सामना हा काउंटी क्रिकेटचा सर्वात जुना उल्लेख आपल्याला सापडतो. सतराशे पंचवीस पासून संरक्षकांचा म्हणजे पेट्रन्सचा एक प्रभावशाली गट क्रिकेटला प्रोत्साहन देऊ लागला. यामध्ये मोठे मोठे राजकारणी होते, व्यावसायिक होते आणि त्यांच्या पाठबळामुळे क्रिकेटचा विकास अतिशय झपाट्याने झाला. ह्यात रिचमंडचा दुसरा Duke Charles Lennox, Sir William Gage, मिडल्टनचा व्हिस्काउंट ॲलन ब्रॉडरिक आणि एडविन स्टेड अशा दिग्गजांचा समावेश होता. ह्यांच्यामुळेच वृत्तपत्रांमध्ये खेळाडूंची वैयक्तिक नावंसुद्धा यायला लागली. केंट परगण्याचा थॉमस वेमार्क हा अतिशय प्रसिद्ध अष्टपैलू खेळाडू त्या काळात होऊन गेला. पुढे ह्याच पेट्रन्सनी क्रिकेटचे नियम लिहून काढले. सतराशे अठ्ठावीसमध्ये आर्टिकल्स ऑफ ॲग्रीमेंट तयार झाली. मैदाने बांधली गेली, संघांसाठी पगारी खेळाडू नेमले गेले आणि क्रिकेटला एक शिस्तबद्ध स्वरूप यायला सुरुवात झाली. सतराशे चव्वेचाळीसमध्ये क्रिकेटचे लेखी नियम पहिल्यांदा प्रसिद्ध झाले, जे लॉज ऑफ cricket म्हणून आता प्रसिद्ध आहेत.
सतराशे सत्त्याऐंशीमध्ये मेरिलबोन क्रिकेट क्लब अर्थात एम सी सीची स्थापना झाली, जो क्लब आजही क्रिकेटच्या कायद्यांचा सर्वोच्च रक्षक आहे. एकंदरीतच अठराव्या शतकाचा अंत येता येता क्रिकेट हे फक्त जुगाराचं साधन न राहता इंग्लंडच्या राष्ट्रीय ओळखीचा एक अविभाज्य भाग बनलं होतं. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.